आमच्याकडेही शिव्यांची खूप मोठी डिक्शनरी आहे, परंतु आमच्यावर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि आई वडिलांचे संस्कार आहेत, म्हणून आम्ही पातळी सोडत नाही. आम्ही टीकेला कामातून उत्तर देत असतो. त्यामुळे विरोधकांनी आम्हाला पातळी सोडण्यास भाग पाडू नये, असा इशारा शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ठाकरे गटाला दिलाय. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ठाण्यात राज ठाकरेंच्या आयोजित करण्यात आलेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. गेल्या दहा वर्षात मतदारसंघासाठी हजारो कोटींचा निधी आणलाय. शहरांचा चेहरा बदलत चाललाय. येणाऱ्या काळात या शहराचा चेहरा अजून बदललेला आणि ही शहरं मुंबईसारखी विकसित होतील, असा विश्वास त्यांनी यावेळेला व्यक्त केलाय. त्याचबरोबर काही लोक ज्या आघाडीमध्ये गेले त्या आघाडीची भाषा बोलायला लागलेत. आज पराभव डोळ्यासमोर दिसल्यानंतर गलिच्छ भाषा राजकारणात आणण्याचं काम काही लोकांनी केलंय. महाराष्ट्रानं अशी कधी भाषा पाहिली नव्हती. इतक्या खालच्या स्तरावर राजकारण आणून ठेवलंय. सकाळपासून ते रात्रीपर्यंत शिव्याशाप देण्याचंच काम करत असल्याची टीका यावेळेला डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली आहे.